मित्रांनो, हा जो पॅनासॉनिक कंपनीचा बत्तीस इंच एल ई डी जो आलेला आहे टी व्ही आपल्याकडे रिपेअर करायला, हा आपले कुडामधले कस्टमर आहेत. त्या कस्टमरचा हा पॅनासॉनिक कंपनीचा बत्तीस inch L E D T V आहे. आणि यामध्ये त्या कस्टमरने आपल्याला असं सांगितलं होतं की ज्यावेळेस ते बटन चालू करते त्या त्या चालू केल्यानंतरनं फक्त टी व्हीमध्ये लाईट लालगी लाईट लागत आहे. जशी आत्ता आपण बघू शकता, आपण चेक करायला चालू केलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त लालगी लाईट लागत आहे. टी व्ही चालू झालेला पण फक्त लालगी लाईट लागत आहे. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ग्राफिक्स किंवा जे पिक्चे पिक्चर आहे, व्हिडिओ हे येत नाही. या ठिकाणी आपण बघू शकता कुठल्याही प्रकारचं ग्राफिक्स किंवा पिक्चर या ठिकाणी आपल्याला दिसत नाही, फक्त लालगी लाईट लागत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता फक्त लालगी लाईट लागत आहे, पण कुठल्याही प्रकारचं चित्र किंवा आवाज टी व्हीमधून येत नाही किंवा टी व्हीमध्ये दिसत नाही. तर बघा मित्रांनो, या टी व्हीमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे. तर भेटूयात आत्ता आता आत्ता आपण ही टी व्ही हा जो बत्तीस इंच पॅनासॉनिक कंपनीचा एल ई डी टी व्ही आहे हा आत्ता आपण रिपेअर करणार आहे. आणि मित्रांनो, रिपेअर केल्यानंतर आता भेटूयात आपण.